रसायनशास्त्राचे विद्यार्थी सशस्त्र दलात भविष्य घडवू शकतात, श्री सागर पार्टे यांचं प्रतिपादन. विज्ञान शाखेतील पदवीधर आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना भारतीय सैन्य, नौदल आणि हवाई दलात सेवा करण्याच्या खूप संधी आहेत, असं प्रतिपादन भारतीय हवाई दलाचे कॉर्पोरल सागर पार्टे यांनी केलं. जनता शिक्षण संस्थेच्या किसनवीर महाविद्यालयामध्ये रसायनशास्त्र विभागाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे होते. याप्रसंगी रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ज्ञानदेव झांबरे, प्राध्यापक दीपाली पाटील, डॉक्टर संदीप वाटेगावकर व इतर प्राध्यापक उपस्थित होते. पार्टे पुढे म्हणाले की लष्कर, नौदल आणि हवाई दलाला शूर सैनिकांसोबतच संशोधन, नवोपक्रम आणि शिक्षणाद्वारे योगदान देऊ शकतील अशा विज्ञान क्षेत्रातील हुशार मनांची देखील आवश्यकता आहे. यासाठी सशस्त्र दलातील करिअर ही केवळ नोकरी नाही, ती राष्ट्रसेवा आहे. ही संधी आपणास आदर, शिस्त, साहस आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताच्या सुरक्षेत आणि प्रगतीत तुम्ही योगदान देत आहात याचं समाधान देते, असं बोलून त्यांनी विद्यार्थ्यांना सशस्त्र दलाच्या विविध स्पर्धांची स्पर्धा परीक्षांची माहिती दिली. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना डॉक्टर गुरुनाथ फगरे म्हणाले की विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय निश्चित करून वाटचाल करायला हवी. परिश्रम, शिस्त आणि दृढनिश्चय या गोष्टीच माणसाला यशापर्यंत नेतात. विज्ञान विभाग, विशेषतः रसायनशास्त्राची व्याप्ती केवळ प्रयोगशाळा आणि वर्गखोल्यांपुरती मर्यादित नाही. ते संरक्षण, संशोधन, ऊर्जा, इंधन, स्फोटके आणि पर्यावरणीय सुरक्षा यासारख्या क्षेत्रांमध्ये पसरली आहे. सशस्त्र दलातील करिअर आव्हान नसून आपल्या राष्ट्राप्रती सेवा देण्याची मोठी संधी आहे. आपल्या प्रास्ताविकात प्राध्यापक डॉक्टर झांबरे यांनी विद्यार्थ्यांच्या हितासाठी अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. व्याख्यानाचा उद्देश रसायनशास्त्राच्या विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन व्यापक करणे आणि त्यांना शैक्षणिक आणि उद्योगाच्या पलीकडे, विशेषतः संरक्षण आणि राष्ट्रीय सेवेच्या क्षेत्रात संधींची जाणीव करून देणे हा होता. यावर त्यांनी भर दिला. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर संदीप वाटेगावकर यांनी करून दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक निकिता सुर्वे आणि प्राध्यापक प्रियांका जाधव यांनी केलं, तर आभार प्राध्यापक सोमनाथ सानप यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक राजेश्वरी कामठे, प्राध्यापक ऋतुजा भोईटे, प्राध्यापक अजित पांढरे, प्राध्यापक धनश्री शिर्के, प्राध्यापक मयुरी सावंत, महाविद्यालय विकास समिती सदस्य श्री अनिल सावंत, चेतन तावरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, सातारा.